नमस्कार मंडळी, गावाकडून तुरीच्या शेंगा आल्या होत्या, तर त्याच्याच दाण्याची किंवा सोल्याची आपण आमटी बनवलेली आहे किंवा रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकता याला. मस्त झाली होती. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, आवडेल तुम्हाला. कधी अशी आमटी किंवा रस्सा भाजी बनवून पाहिलात का तुरीच्या सोल्याची किंवा दाण्याची? नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकताय मस्त अशी भाजी आता आपली रेडी आहे. वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं तुरीचे सोले किंवा दाणे घेतलेले आहेत, मी शेंगाचे काढून घेतलेले आहेत त्याचे. तर बघू शकताय एक पाऊण वाटी इतके आहेत. तर आता आपण सर्वात अगोदर याला भाजून घेणार आहोत. डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे याला. एक कढई ठेवायची, कढई मस्त अशी गरम होऊ द्यायची. गरम कढई झाली की मग याच्यामध्ये ते सोले घालून घ्यायचे आहेत तुरीचे. आणि डाग पडेपर्यंत का भाजायला सांगते, चव छान लागते डाग पडेपर्यंत भाजल्याच्या नंतर. सोले अगोदर मी धुवून घेतलेले आहेत. तर बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे आणि डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडेसे मऊसर पण होतात आणि चवदार पण होतात भाजल्याच्या नंतर हे सोले. तर बघू शकताय डाग पडलेले आहेत आपल्या सोल्यांना सगळ्याच. बघू शकताय डाग पडून झालेले आहेत आणि आता त्याला बाजूला काढून द्यायचा आहे. आता एक मसाला बनवणार आहोत. मीडियम साईजचे 2 टोमॅटो मी कापून घेतले होते मोठे मोठे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकताय, पण शेंगदाणे आवर्जून घालायला सांगेन मी. तर हा स्पेशल मसाला होईल आपला. तर बघू शकताय मस्त असं इथं मी खोबऱ्याचा तुकडा काळा करून घेतलेला आहे गॅसवर. तर बघू शकताय ते सुद्धा मी कापून याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालूनच वाटा शक्यतो. तर मस्त असं स्मूथ बॅटर वाटून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं क्रीमी टेक्स्चर आत्ताच आलेलं आहे या वाटणाला, बघू शकताय तुम्ही. आता याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आता आपण तडक्याची तयारी करून घ्यायची आहे. अगोदरच मी कढई गरम करून घेतली होती, त्याच्यात एक 2 पळ्या तेलाच्या पळीने तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता पाव चमच्यापेक्षाही थोडीशी कमी मी जिरे टाकून घेत आहे याच्यामध्ये. मस्त असे जिरे तडतडले की मग मोहरी टाकून घ्यायची आहे. तर मोहरी पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल ह्या कालवणामध्ये किंवा ह्या भाजीमध्ये तरच टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर आता मोहरी मस्त तडतडली की याच्यामध्ये कांदा कापून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत मी, ते याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि मस्त असं एकजीव करायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. तर जास्त काही डाग पडू द्यायचे नाहीत आपल्याला कांद्याला. एक 2 ते 2.5 मिनटं आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकताय सुरुवातीपेक्षा आत्ता कांद्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि मऊसुद्धा पडलेला आहे कांदा. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पूर्णच मी टाकत आहे, जास्त रसाळ बनवायचं आहे मला म्हणून मी पूर्णच टाकून घेत आहे. तर बघू शकताय मस्त असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे किंवा सतत असं परतत राहायचं आहे. शेंगदाणे आतमध्ये वाटणामध्ये टाकल्यानंतर हे खाली चिपकू शकतं. तर बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे आपल्याला. एक 2 ते 3 मिनिटापर्यंत त्याला सतत असं परतत राहायचं आहे. बघू शकताय हलका कलर चेंज झाला की मग आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर असंच एक 2 ते 3 मिनिटापर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं मिश्रण थोडंसं घट्टसर झालं आणि थोडं थोडं तेल सुटायला लागलं की मग याच्यामध्ये आपण मसाले टाकून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे याच्यामध्ये आणि आता लाल तिखट टाकलेला आहे. एक 1.5 चमच्याच्या जवळपास लाल तिखट टाकलेला आहे. काळा मसाला वर्षभराचा जो साठवणुकीचा मसाला असतो आपण तो मी 2 चमचे टाकत आहे. सर्वात महत्त्वाचं काळा मसालाच आहे याच्यामध्ये टाकायचं म्हणजे. तर बघू शकताय आता गरम मसाला मी घेतलेला आहे. गरम मसाला याच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. दुसऱ्या कोणत्याच मसाल्याचा वापर मी केलेला नाही, फक्त गरम मसाला तेवढा दुसरा वापरलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही भाजीचा कोणताही मसाला, किचन किंग व मसाला वगैरे वापरू शकता या ठिकाणी, पण मी कोणतेच न मसाले वापरता एकदम साध्या सुध्या पद्धतीने बनवलेली आहे. एक 2 ते 2.5 मिनटे याला परत परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये आपण मिश्रण वाटून घेतलं होतं त्या भांड्यामध्ये पाणी इसळून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले खाली चिपकणार नाहीत. तर बघू शकताय मस्त असं वरती झाकण ठेवून द्यायचं. एक 2 ते 3 मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचं आहे मसाल्यांना. तर कच्चापणा गेला की याचा लगेच आता याला आपण सोले जे काढले होते, भाजून घेतले होते तुरीचे, ते याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. मी कमीच प्रमाणात घेतले होते सोले, तुम्हाला आवडत असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकताय. पण बघू शकताय मस्त असं परतून घ्यायचं आहे आता. आणि एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. एक अर्धा तांब्याच्या जवळपास मी पाणी घालत आहे. सध्याला पाणी जर जास्त दिसत असेल तुम्हाला, पण नंतरनं मी याला एक 10 मिनिटासाठी, 10 ते 12 मिनिटासाठी शिजवून घेतलेला आहे पूर्णपणे आमटी ही. तर शिजवल्याच्या नंतर दाटसरपणा खूपच येतो या भाजीला. तर त्याच्यासाठी सर्वात अगोदर पाणी जास्तच ठेवा, नंतरनं कमी पडायला नको पाणी, नंतरनं वाढवायची गरज नाही, आपल्याला गरज पडणार नाही. सुरुवातीलाच आपण पाण्याचं प्रमाण थोडासा जास्तच ठेवायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकल्याच्या नंतर उकळी येईपर्यंत किंवा कालवण शिजायला जेव्हा लागेपर्यंत आपल्याला याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे, म्हणजे मीडियम ठेवायची आहे आणि अर्धवट याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला 10 ते 12 मिनटं याला उकळवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय अशा पद्धतीने मी वरती ताट ठेवलेलं आहे झाकणाचं. अर्धवट झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही. तर बघू शकताय मस्त सुरुवातीपासून आत्तापर्यंत 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. मस्त असं कालवण शिजून झालेलं आहे आपलं, अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे हे आणि लागलेलं हे आहे. नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने कधी बनवलात का कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. दाटसरपणासुद्धा खूप छान आलेला आहे या आमटीला. तर बघू शकताय, जर तुम्हाला अख्खे सोले याच्यामध्ये टाकायचे नसेल तर भाजून तुम्ही मिक्सरला पल्स मोडला फिरवूनसुद्धा टाकू शकताय, पण माझ्या घरी अख्खेच आवडतात म्हणून मी अख्खेच टाकलेली आहे. गॅस बंद करून घ्यायची, कोथिंबीर वरनं सोडून द्यायची. मस्त असं तुरीच्या शेंगाची आमटी किंवा रसाभाजी, कालवणसुद्धा म्हणू शकताय. अशा पद्धतीचं रेडी झालेलं आहे आपलं. बघू शकताय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, दाटसरपणासुद्धा खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.